नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी मोहम्मद जुनेद यांची रिपोर्ट. छत्रपती शिवाजी महाराज जयंती ही सामाजिक जनजागृती करत व रक्तदान, आरोग्य तपासणी शिबिर घेऊन केली साजरी. आज संभाजी ब्रिगेडचे तालुका अध्यक्ष दिलीप कोल्हे व टीमच्या वतीने नांदुरा तालुक्यातील वळती बु येथे एकात्मता व बंधुभाव कायम राहण्यासाठी सर्व जाती धर्माचे सामाजिक कार्यकर्त्यांना निमंत्रण. छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्त विविध शिबिर घेऊन परिसरात आगळे वेगळे चित्र निर्माण केले. या कार्यक्रमांतर्गत रक्तदान शिबिर, हृदय तपासणी, नेत्र तपासणी, मूळव्याध, आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन केले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान गावचे कर्तव्य दक्ष पोलीस पाटील मा एकनाथ कोल्हे यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून त्यांच्या विचाराची आज समाजाला किती गरज आहे या संदर्भात मोलाची माहिती दिली.
सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा.
तर प्रमुख पाहुणे म्हणून मा सुभाष कोल्हे सर, इजी सौ कोमलताई, सचिन तायडे जिजाऊ ब्रिगेड जिल्हा उपाध्यक्ष, RTO मा प्रियंका अनिल काळे मॅडम, उपविभागीय परिवहन अधिकारी बुलढाणा मा महादेव धंदरे साहेब उपनिरीक्षक स्टेशन नांदुरा मा मुकेश गुज्जर साहेब ठाणेदार पिंपळगाव राजा मोहन पाटील, भगवान सोयस्कर मराठा सेवा संघ तालुका अध्यक्ष नांदुरा मंगेशभाऊ सोळंके, सौ राधाताई कोल्हे, सरपंच अमर पाटील, जिल्हा अध्यक्ष
किती शिवजयंती आहे याच्यावरती वाद न घालताना आपण शिवजयंती खूप मोठ्या उत्साहामध्ये साजरी केली पाहिजे असं मला वाटतं. आणि आता हे तिसरं वर्ष आहे शिबिराचं. आता बहुतेक पुढच्या वर्षी, म्हणजे मागच्या वर्षी बहुतेक एकच शिबिर ठेवलेलं होतं दादांनी. आता यावेळेस भरपूर शिबिर ठेवलेले आहे. नेत्र चिकित्सक आहे, रक्तदान आहे, रक्त तपासणी शिबिर आहे, असे बरेचसे शिबिर आहे. आणि पुढच्या वर्षी अजून धूमधडाक्यात हे शिबिर साजरं होणार आहे अशी मी म्हणजे शिवाजीचरणी प्रार्थना करते आणि थांबते. धन्यवाद.
मूळव्याध हा आजार असा आहे की हा बरेच जणांना कळतच नाही की तो आपल्याला आहे आणि लाजेपोटी बरेच जण हा आजार अंगावरती काढतात.
संभाजी ब्रिगेड बुलढाणा सचिन बाठे, शिबिराकरता आलेले डॉ. गुलाब पवार, डॉ. शरद पाटील, डॉ. पूजा अवकाळे मॅडम, डॉक्टर विनायक कोल्हे तसेच रक्त संकलन विभाग खामगाव येथील डॉक्टर जयश्रीताई पाटील, डॉ.
मुख्य म्हणजे बायांना इथे थोडा प्रॉब्लेम जातो. पण हा आजार जर योग्य वेळेस योग्य ठिकाणी त्यांचं व्यवस्थित निदान झालं तर बिना ऑपरेशनचा आणि काही आहारांमध्ये बदल करून पण बरा होऊ शकतो.
काळे मॅडम व त्यांची टीम, शेख फारुख, जुलकर शेख, अवैसुल्ला खान, दिलीप वानखडे तसेच सर्व ग्रा.
त्याच्यामुळे मी इथे तुम्हाला गायडन्स करेल. ज्यांना कोणाला आजार असेल त्यांनी यावे.
प. सदस्य सचिव व संभाजी
धन्यवाद.
सांगितलं आणि एकंदरीत यांच्या बोलण्यावरून मला एक मुद्दा पण बोलावासा वाटून राहिला.
ब्रिगेडचे कार्यकर्ते व गावकरी मंडळी यांनी परिश्रम घेतले. नाचून नाही तर रक्तदान करून छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी केली.
तसं तर माझं 2 मिनिटाचं भाषण अगोदर संपलं म्हणा, पण तरी बोलतो मी. एक मानवता हे कुठं शिकवलं जात नाही. मानवता ही रोम रोममध्ये आवश्यक आहे. जसं दादांनी सांगितलं की पडदे के पीछे के हिरो, बराबर आहे.
धर्म न हिंदू बौद्ध है, धर्म न मुस्लिम जैन. धर्म न हिंदू बौद्ध है, धर्म न मुस्लिम जैन, धर्म चित्त की शुद्धता, धर्म शांती सुख चैन. आणि मी माझं स्वतःचं म्हणजे एकंदरीत नशीब समजतो की मी अशा लोकांसोबत जुडलेलो आहोत.
साहेब प्रत्येक ठिकाणी हो सर.
बघा,
रनिंग स्पर्धा, मॅरेथॉन स्पर्धा आहे.
यांनी आता 5 तारखेला जी मॅरेथॉन स्पर्धा घेतली, खरोखर सोशल वर्क एवढं जबरदस्त आहे यांचं. आणि सर गावकऱ्यांकरताच नाही, पोलिसांकरता आणि पोलिसांच्या फॅमिलीकरता सुद्धा मोफत आपले हे करतात.
पूर्ण डिपार्टमेंटसाठी.
हां, पूर्ण पूर्ण डिपार्टमेंट करतात. आणि त्यानंतर अमर भाऊचं कसं, रमेश भाऊ ओळखतो मी, मोहन भाऊ, त्यांचं कुटुंबच असं आहे की आम्ही त्यांच्या सहवासामध्ये आहे. आणि हे मानवता जागृत असलेले लोक यांची मानवता जागृत आहे. बघा, मानवता कशाला म्हणतात तुम्हाला थोडक्यात सांगतो. हा रस्ता आहे, या रस्त्यावरून एखादा मुलगा चालला ज्याच्या गळ्यामध्ये हिरवा रुमाल आहे. आता हिरवा रुमाल म्हणजे आपण कसे तुमचं समजता आता कोण आहे, तर तो पडला आणि हे बाकीचे सर्व इथून धावत गेले. निळा रुमालवाला धावत गेला, भगवा रुमालवाला धावत गेला, त्याला उचलून त्याला दवाखान्यात नेलं. म्हणजे यांची मानवता, यांचा धर्म मनातील जागृत झाला. तर ज्यांचा धर्म जागृत आहे ते लोक असे या प्रवाहामध्ये आहेत. आणि त्यांच्या सहवासामध्ये आपण असणं, त्यांच्या सहवासामध्ये आपण असणं म्हणजे आपली सुद्धा मानवता जागृत आहे. प्यार दो प्यार लो, बराबर आहे. आणि दुनियाची रीत आहे निसर्गाचं हे एक तुम्हाला दुनिया गोल आहे. जो बोएगा वही पाएगा, जो बोएगा वही पाएगा, तेरा किया आगे आएगा, सुख दुख है क्या फल कर्मों का, जैसी करनी वैसी भरनी. याच्याकरता मानवता जागृत ठेवा आणि तुम्ही आम्हाला बोलत राहा. तुमच्या सहवासात आम्हाला खूप चांगलं वाटते काय एकंदरीत, आणि आमचं ब्रेन वॉश होऊन जाते. ते ड्युटीपेक्षा ते डीजे बीजे याच्या त्याच्यापेक्षा आम्हाला हे खूप खूप चांगलं वाटते आणि आम्हाला प्रोटीन भेटते.
सर आहे. साहेब, साहेब उत्तम गायक पण आहेत.
हो हो मॅडम,
हां,
हो, गायक आहे.
खूप एवढे छान गीत म्हणतात मॅडम की
आणि
मॅरेथॉन मध्ये 3 किलोमीटर धावले साहेब.
एकदम
आणि बघा
सामाजिक क्षेत्रात मदत असते त्यांची.
बघा या खेळापासून म्हणजे आता मी पण खेळाचा आमसरी म्हणजे माझे नातेवाईक आहे इथं पण नाळ जोडलेली आहे. तर तुमच्या खेळापाळ्याकरता गाणं तर म्हणणार नाही, पण एक कविता सादर करतो. मुद्दा म्हणा प्लीज मॅडम.
जय जिजाऊ, जय शिवराय मंडळी. मी श्रीमती प्रियंका अनिल काळे, सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक, आपल्या उपप्रादेशिक परिवहन अधिकारी कार्यालय बुलढाणा यांच्या वतीने सर्व महाराष्ट्रातील जनतेला, बंधू भगिनींना आवाहन करू इच्छिते की आपल्याकडे एक पद्धत पडलेली आहे की आपण शिवजयंती आली की जी तरुण पिढी आहे ती मद्यप्राशन करून डीजेच्या तालावर नाचतात. तर अशा पद्धतीने शिवरायांना अपमानित करण्यापेक्षा त्यांची जी विचारसरणी आहे, त्यांचे जे विचार आहेत ते आपण आत्मसात करून जर त्यांच्या विचारानुरूप जर वागणूक केली, जसे की कुठलेही आपल्या आजूबाजूला महिला असतील त्यांना उचित मान सन्मान मिळवून देण्यासाठी जर प्रयत्न केले, म्हणजेच कुठल्याही महिलेला आपल्या मातेसमान न देऊ शकल्यास आपल्या बहिणीसमान, आपल्या बहिणीसमान न देऊ शकल्यास आपल्या मुलीसमान जर मान सन्मान दिला तर ती खऱ्या अर्थाने जयंती आपण शिवरायांची साजरी केली आणि त्यांना ते खऱ्या अर्थाने केलेलं अभिवादन असेल. आणि ह्या 2025च्या शिवजयंतीमध्ये जर आपण ही शिवरायांची 1% शिकवण आहे ही जर आत्मसात करून जयंती साजरी केली तर मी अशी ग्वाही देते की येत्या 2050मध्ये शिवरायांच्या विचाराचे कमीत कमी 25% विचार आपण आत्मसात करून शिवजयंती साजरी करू, अशी मी आशा बाळगते आणि अशी ग्वाही देते की ते होईल 2050 पर्यंतच्या शिवजयंतीपर्यंत. त्यानंतर आता तुमचे संभाजी ब्रिगेडचे जे अध्यक्ष आहेत कोल्हे भाऊ, खरं तर माझा या भागात जास्त परिचय नसल्यामुळे मला प्रत्येकाचं नाव घेणं शक्य नाही आहे, पण जेवढे काही हे पदाधिकारी आहेत त्यांनी ही जी संकल्पना केली आहे, खरं तर वेळात वेळ काढून येण्याचं कारणच ते आहे की यांनी जेव्हा कळवलं की मॅडम आमचा शिवजयंतीचा कार्यक्रम थोडा आगळा वेगळा इतरांसारखा नाही, आमच्याकडे डीजेला बंदी आहे, आम्ही नेत्र डॉक्टर साहेबांना बोलून मोफत नेत्र तपासणीची सुविधा देतोय, त्यानंतर रक्तदान करतोय, तर ह्या ज्या जनोपयोगी जे उपक्रम हे राबवत आहेत खरं तर हे खूप म्हणजे येण्याचं कारणच ते आहे की यांनी जेव्हा कळवलं की मॅडम आमचा शिवजयंतीचा कार्यक्रम थोडा आगळा वेगळा इतरांसारखा नाही, आमच्याकडे डीजेला बंदी आहे, आम्ही नेत्र डॉक्टर साहेबांना बोलून मोफत नेत्र तपासणीची सुविधा देतोय, त्यानंतर रक्तदान करतोय, तर ह्या ज्या जनोपयोगी जे उपक्रम हे राबवत आहेत खरं तर हे खूप म्हणजे कौतुकास्पद म्हटलं पाहिजे त्यांचं कार्य आणि याची गरज आहे. आणि ह्याच पद्धतीने ह्याचा आदर्श घेऊन आपल्या आजूबाजूच्या सगळ्या भागात अशाच पद्धतीच्या सगळीकडे शिवजयंत्या साजऱ्या झाल्या पाहिजेत अशी माझी अपेक्षा आहे. तेच खरं तर व्हायला पाहिजे. आणि आज इथे रक्तदानाचा कार्यक्रम पार पडलेला आहे, तर मी परिवहन विभागाकडून येत संबंधित असल्यामुळे तर मला एक सांगू असं वाटतं, एक आव्हान असं करू वाटतंय की हे जे रक्तदान होत आहे ह्या रक्ताचा उपयोग दुर्दैवाने आपला जो भारत देश आहे तो अपघातामध्ये नंबर 1 वर आहे. खूप मोठं दुर्दैव आहे. आपले जे विकसनशील देश आहे तर आपली जी युवा पिढी आहे, तरुण पिढी आहे, आपल्या देशाचं पोटेन्शियल आहे, तर हे असं रस्त्यावर वाया न जाता किंवा हे रक्त कुठल्या अपघातग्रस्तांना उपयोगात न येता रुग्णांसाठीच उपयोगात.